नमस्कार, आपण पाहत आहात power marathi_news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
ऊस वाहतूकदार शेतकऱ्यांना काय घ्यावी महत्त्वाची नोंद. महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकरी बांधवांची वाहने कारखानदारांनी कोणत्याही न्यायालयीन आदेशाविना बेकायदेशीररित्या ओढून नेली आहेत, त्या प्रकरणांबाबत हायकोर्टात केस दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1 वाजेपर्यंत सांगलीतील दसरा चौक CPR समोर शाहू स्मारक भवन येथे संबंधित ऊस वाहतूकदारकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहणं आवश्यक आहे. वाहतूकदारांनी येताना सोबत ही कागदपत्रे आणावीत. वाहनाचे RC book, आधार कार्ड, वाहने सोडवण्यासाठी कोर्टात केस दाखल केली असल्याचे तिचे रेफरन्स कागदपत्रे, साखर संघाकडे केलेल्या वाहन मागणी अर्जाचे नमुने, संघटनेच्या माध्यमातून कारखानदारांकडून वाहन ताब्यात असलेल्या कालावधीतील भाडे आणि झालेल्या नुकसान भरपाईची वसुली करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व ऊस वाहतूकदारांनी या न्याय प्रक्रियेत सहभागी होऊन आपले हक्क सुरक्षित करावे, असे आवाहन महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू पाटील यांनी केले. राजू पाटील यांनी पुढे सांगितले की ही माहिती प्रत्येक ऊस वाहतूकदाराने आपल्या स्थानिक ग्रुपमध्ये शेअर करावी, जेणेकरून ज्या बांधवांना संघटनेची कल्पना नाही त्यांनाही न्याय मिळण्याची संधी मिळेल. आपला जिल्हा, आपली power, power marathi_news network, अचूक नजर, चौफेर खबर.
महाराष्ट्र राज्यातील व कर्नाटक राज्यातील ऊस वाहतूकदारांचे हे साखर कारखानदार एवढी मोठी पिळवणूक करत आहेत आणि दमदाटी देऊन ज्या गोरगरीब असंघटित ऊस वाहतूकदारांची वाहने कारखानदार वाहतूकदारांच्या नावावरच कर्ज काढून त्या कर्जातील काही रक्कम ऊस तोडी लेबर बांधण्यासाठी ॲडव्हान्स दिलेले असतात, ते लेबरकडून फसवणूक झाल्यानंतर जे ऊस वाहतूकदारांची वाहने कमवून खायचं साधन म्हणजे वाहन, त्या वाहनाला अनलिगली कोणत्याही कायद्याचा आधार न घेता दमदाटी घेऊन गुंडामार्फत जे ओढून घेऊन जातात ते परत मिळण्यासाठी आम्ही संघटना प्रत्येक वेळी बरेचसेच परिपत्रक निघण्यासाठी साखर संघावर हेलपाटे मारून शासनाने ती आमची दखल घेऊन परिपत्रक काढलेले आहे. तरी त्या परिपत्रकाचे हे कारखानदार कोणत्याही स्वरूपामध्ये दखल घेत नाहीत. परिपत्रक म्हणजे कोणत्यातरी कागदाचे चिटुरं समजून ऊस वाहतूकदारांना उलट दमदाटी करून कारखान्यावर हाकलून देत आहेत आणि वाहन परत देत नसल्यामुळे असे कित्येक ऊस वाहतूकदार मनाने उदासीन होऊन आत्महत्या करण्याच्या तयारीत आहेत. काही ऊस वाहतूकदार आत्महत्या केलेल्या आहेत. ह्या सगळ्याच्या विरोधामध्ये आपल्या संघटनेने कोणत्याही परिस्थितीत एकत्र येऊन पुणे साखर संघावर ठिय्या आंदोलन करण्याशिवाय आपल्या ऊस वाहतूकदारांना कुणीही दाद देणार नाही. जर शासनाच्या परिपत्रकाला हे मंडळी दाद देत नसतील तर आपल्याला कोणत्याही कोणत्याही स्वरूपामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय आपली कोणीही दखल घेणार नाही, कारण ही शासन फक्त बग्याची भूमिका घेत आहे. कारण शासनामध्ये जे आहेत हे साखर कारखानदारांचे मालक, चेअरमन असे हेच शासन चालवतात. त्यामुळे आपल्या संघटनेला वेळोवेळी कित्येक वेळा आंदोलन करूनही यश येत नसल्यामुळे आपण उदासीन कोणी न होता आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागणार आहे. आणि हे येत्या 4 दिवसामध्ये साखर कारखाने चालू होण्याआधी आपण आंदोलन पुकारून आंदोलनाची दिशा कोणत्या स्वरूपाने आणि कितपत तीव्रता घ्यायची हे आपण अर्जंट बैठक घेऊन ते नियोजन करण्याचे आहे. कारण आपल्या ऊस वाहतूकदार गोरगरिबांच्या जीवावर एक साखर कारखानदार चालतात. शेतकरी आणि कारखानदारांच्या मधील मुख्य दुवा म्हणजे आम्ही ऊस वाहतूकदार. परंतु शेतकरी शेतकरी हा शेतकरीच असतो आणि ऊस वाहतूकदार ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, परंतु शासनाला कोणत्याही पद्धतीनं त्याची दखल घ्यायला तयार नाहीत. जर आपण आंदोलन नाही केलं तर याच्याही पेक्षा हे निगरगंड कारखानदार आपल्या ऊस वाहतूकदारांना केराची टोप लाचारी पत्करावं लागेल आणि या परिपत्रकाला केराची टोपली दाखवतील. भविष्यामध्ये जर आपल्याला स्वाभिमानाने आणि अभिमानाने जर पुढील व्यवसाय करायचा असेल तर फार मोठा आणि तीव्रपणाने आंदोलन करून ह्या कारखानदारांची धुराडी कोणत्याही पद्धतीनं न पेटवून देता आपल्याला आपला न्याय मिळाल्याशिवाय हे कारखाने कोणतेही चालू करताय देऊ नये, एवढ्यासाठी आपण आंदोलन पुकारायचं.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.